शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत, जे काही अर्थसहाय्य इथे वाटप जे आता सुरू झालेले आहेत. तर नंदुरबार तालुक्यातील 55 कोटीपेक्षा अधिक निधीचे होणार इथं वाटपसुद्धा आता या तालुक्यांमध्ये आता सुरू झालेले आहेत. तर मागील खरीप हंगामातील शेवटच्या टप्प्यात ऑगस्टमध्ये अतिवृष्टीमुळे त्यामध्ये सोयाबीन, कापूस तसेच इतर पिकाचेही मोठे नुकसान इथं झालेले होते. त्या नुकसानीपोटी जे काही शेतकऱ्यांना शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. तर या अनुषंगाने आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून नंदुरबार तालुक्यातील 42,181 शेतकऱ्यांच्या त्यांच्या आर्थिक बाधित झालेल्या पिकाची भरपाई म्हणून एकूण 40,790 हेक्टरीसाठी आता 55,68,27,000 रुपयाचा निधी लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता यामध्ये कोणकोणते तालुके आहेत व किती शेतकऱ्यांना मिळणार आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे, यामध्ये तालुक्यांची यादी, शेतकऱ्यांची संख्या, क्षेत्र हेक्टर, त्यानंतर किती निधी तुम्हाला तुमच्या तालुक्यात इथं मिळणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमची भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. तर यामध्ये पहिला जो आपल्याला यामध्ये बुलढाण्यामध्ये जे आहे 901 शेतकऱ्यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर इथं जी की क्षेत्र तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं निधीसुद्धा तुम्हाला किती अवेलेबल झालेला आहे तुमच्या तालुक्यांसाठी. त्यानंतर इथं बुलढाणा झाल्यानंतर इथं चिखलीमध्ये जे आहे 3382 जे की चिखलीमध्ये आहे शेतकरी पात्र ठरलेले आहेत. मोतोडामध्ये जे आहे 48,102, मलकापूरमध्ये जे आहे 29,962, खामगावमध्ये जे आहे 39,992, शेगावमध्ये फक्त 0 आहे. नंदुरामध्ये जे आहे 42,181, जळगावमध्ये जे आहे 27,899, संग्रामपूरमध्ये जे आहे 36,940, मेहकरमध्ये जे आहे 903 सॉरी 906. त्यानंतर लोणारमध्ये काहीच नाही, देवळाली राजामध्ये काहीच नाही, सिंदखेड राजामध्ये जे आहे 1595. तर एकूण जे आहे इथं तुम्हाला जे काही निधी तुम्हाला इथे दाखवलेला आहे 2,31,860 जे काही यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये जे की तुम्हाला आता भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जे काही जाहीर झालेल्याप्रमाणे मागील हंगामातील ऑगस्टमध्ये अतिवृष्टी, त्यामध्ये सोयाबीन, कापूस अशा इतर पिकाची इथं जास्ती प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर अशा भरपाईपोटी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या तालुक्यांमध्ये भरपाईची रक्कम जी की DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्या शेतकऱ्यांना 40,000 जे की आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून भरपाईची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही कोणत्या तालुक्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.